हॅलो, हां हां, ते येणार, नावं येणार, नावं घेतले. तिकडे थांबा, तिकडे थांबा, साईडला थांबा. फक्त नावं मी ज्यांची घेतलेली आहेत त्यांनी त्याच मुलांनी यायचंय, पुढे येऊन त्यांचं पारितोषिक द्यायचंय. टाळ्या वाजवा, टाळ्याची कंजूशी करू नका, निदान तेवढं तरी आपण करू शकतो. असेल असेल त्याचं काम असेल. यानंतर आराध्य काळे, मी चंद्रकांत पारखे यांना विनंती करतो की जर कुठे असाल तर त्यांनी पुढे यायचं आहे. आणि चंद्रकांत पारखे यांनी आराध्य काळे, चंद्रकांत पारखे देण्यासाठी रवी कोंडाळकर यांनी त्यांना बक्षीस देत आहे. सर्वांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर आपले चंद्रकांत पारखे यांचंही मनापासून धन्यवाद की आपण या कार्यक्रमामध्ये आपली उत्सुकता दाखवली आणि अशा या लहान मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी आपण जे काही बहुमूल्य पारितोषिक दिलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यानंतर कमिटीच्या वतीनं किंवा सोसायटीच्या वतीनं जी काही नावं घेतलेली आहेत त्यांची नावं मी वाचून दाखवतो, त्यांनी पुढे यायचं आहे. स्वराज विशाल काकडे यांना मी यायचंय पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी सन्मानित. धन्यवाद. खूप वेशभूषा चांगली केलेली आहे. यानंतर सुस्मिता तेज बहादूर ताम्राकर, सुस्मिता तेज याच्यासाठी मी आपल्या संस्थेचे सदस्य अतुल खरात यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित करावं, त्यांना सन्मानित करावं. यानंतर आहे अवनी सुनील मोहिते. हो, अवनी सुनील मोहिते यांना पारितोषिक देण्यासाठी दत्ता दत्ता यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पारितोषिक द्यायचं आहे. आपल्या संस्थेचे सदस्य, धन्यवाद. यानंतर अनन्या नितेश उबाळे, अनन्या नितेश उबाळे यांना पारितोषिक देण्यासाठी त्यांच्याच पप्पांना मी बोलवतो. नितेश उबाळे, त्यांचे सदस्य म्हणजे सोसायटीचे सदस्य श्याम उबाळे नसल्यामुळे त्यांच्याच मुलीचा सत्कार पप्पांनी करावा असा आग्रह होता आणि आज इथे हा पारितोषिक सोहळा पूर्ण होत आहे. धन्यवाद. यानंतर वृषाली अतुल खरात, वृषाली अतुल खरात. <laughs> वृषाली अतुल खरात यासाठी पारितोषिक देत आहे आपल्या संस्थेचे कमिटी सदस्य पारदे, महेश पारदे यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन त्यांचं पारितोषिक वितरण करावं. धन्यवाद. यानंतर सृष्टी दत्तात्रय खांडेकर, सृष्टी खांडेकर हिला सन्मानित करण्यासाठी मी रवी कोंडाळकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पारितोषिक द्यावं. यानंतर स्वरा खांडेकर, स्वरा खांडेकर उत्कृष्ट अशी डान्स करत होती, एकदम आपल्याच तालामध्ये आणि आपल्याच मूडमध्ये अशी एक मुलगी एक डान्स करत होती. त्याच्यासाठी एकदा पुन्हा एकदा त्यांच्यासाठी टाळ्यांच्या आवाजात तिचं कौतुक करावं असं मला वाटतंय. आणि इथं स्वागत करत आहे, यांचं पारितोषिक सोहळा करण्यासाठी मी बोलवतोय काकडे, विशाल काकडे यांनी त्यांचं पारितोषिक देऊन स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर आरोही विशाल काकडे, आरोही विशाल काकडे यासाठी मी विनंती करतो की जाधव साहेब पुढे यायचं. मला जे समोर दिसत आहेत त्यांचं मी नाव घेतो, कोणीही गैरसमज करू नका की माझं नाव घेतलं नाही वगैरे म्हणून. धन्यवाद. टाळ्यांच्या आवाजात त्यांचं स्वागत करा. मुलांचं कौतुक हेच आपलं समजलं की आपलं हे पुढं भविष्य असतं. यानंतर विहान काकडे,
हा बरं, चल चल.
विहान काकडे खरेखुरे पोलीस नसेल पण नक्कीच पोलीस होणारच अशी आशा बाळगतो.
हा ग, चल चल.
आणि याच्यासाठी मी बोलवतोय आपले रवी कोंडाळकर यांना विनंती करतो की त्यांनी त्याचं स्वागत करावं. यानंतर आहे भूमी कालपटे, भूमी.
त्रिशा अरुण चव्हाण. त्रिशा अरुण चव्हाण. अरे थांब तर पाहिजे. हिला पारितोषिक देण्यासाठी मी आमंत्रित करतो आपले स्वप्नील झेंडे यांना. विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन त्यांचं पारितोषिक द्यायचं आहे. त्रिशा, त्रिशा. परी धनराज. यानंतर आहे स्वरा पोळ. स्वरा, स्वरा तू आहे? अरे वा. स्वरा पोळचं स्वागत करत आहे किंवा तिचं बक्षीस देत आहेत. मी आमंत्रित करतो जितेंद्र जाधव. जितेंद्र जाधव यांना विनंती करतो की त्याने त्यांचं सन्मानित करायचं आहे. येईल, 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 तुझं नाव येईल.
हा, चल.
यानंतर आहे रिधान झेंडे. मी यांच्यासाठी आमंत्रित करतो त्यांचेच पप्पा चंदू, चंदू झेंडे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं कौतुक करावं आणि त्यांचं पारितोषिक त्यांना वितरण करावं.
दादा, मोबाईल दे.
अरे, चमचा ठेव.
धन्यवाद. यानंतर आहे, येईल, येईल, येईल. भूमी आता आली काय? भूमी, थांब जरा. नन्हे कलाकार नेहमीच पुढे असतात. वेद पिसाळ, वेद पिसाळ याला मी आमंत्रित करतोय. सूर्यकांत पिसाळ यांनाच मी आमंत्रित करतोय की त्यांनी त्याच्या मुलाचं कौतुक करावं. योगायोग मस्त असतो की आपल्याच मुलाचं कौतुक करते वेळी खूप अभिमान वाटतोय. धन्यवाद. यानंतर आहे भूमी. भूमी आली ना? भूमीच ना? हा, भूमी कैलास तालपाटे इथं. हा, त्यांना मी विनंती करतो की पुढे ये रे बाबा, तिथे अंधारात नको, तिकडे समजू देत, दिसू देत लोकांना पण. बाजूला व्हा, बाजूला, फोटो घेत आहेत ते, बाजूला व्हा.
हो काका. जा पुढं. 20 वर्ष झाले आपल्याला.
धन्यवाद. यानंतर अनुष्का देवकाते.
2002, 2000.
अनुष्का देवकाते. हो. यानंतर अनुष्का देवकाते हिचं स्वागत संस्थेचे उपाध्यक्ष आहिरे यांना मी विनंती करतो की त्यांनी इकडे यायचं आहे आणि आपलं पारितोषिक त्यांना.
अच्छा, गुलाबजाम खातात ते.
गुलाबजाम.
जास्त काम नको बनवायला.
हो काका, झेंडे काका, झेंडे काका.
आले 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 ते आले.
काका हा गुलाब.
अनुष्का देवकाते एक साडी पारितोषिक वितरण करतायत आपले संस्थेचे उपाध्यक्ष आहिरे साहेब. यानंतर स्वरा देवकाते. स्वरा, स्वरा, स्वरा कोण आहे? सारा, हा सारा देवकाते. सारा देवकाते हिचंही स्वागत आणि तिला पारितोषिक वितरण करत आहेत आपल्या संस्थेचे सभासद सुद्धा. टाळ्यांच्या आवाजात त्यांचं स्वागत करायचंय.
झालं का काऊ? झालं झालं.
यानंतर गौरी अजित खडपे. गौरी अजित खडपे हिनेही पुढे यायचंय. गौरी अजित खडपे. गौरी, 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 या गौरी. हिला पारितोषिक देण्यासाठी मी आमंत्रित करतो झेंडे, झेंडे साहेब. झेंडे.
झालं झालं झालं, शेवटचंच आहे.
झेंडे यांना विनंती करतो की त्यांनी तिचा पारितोषिक देऊन तिला सन्मानित करावं. यानंतर आहे आशिष ताम्राकार. आशिष, आशिष ताम्राकार याला पारितोषिक देण्यासाठी मी आमंत्रित करतो.
जा आयुष्य मम्मीकडे जा.
महेश पारदे याला मी विनंती करतो, त्याने पुढे यायचंय. महेश पारदे.
तो पण गुलाबजाम खातोय. तो पण गुलाबजाम खातोय. महेश पण गुलाबजाम खातोय.
ताम्राकर खूप नटखट आणि एकदम आपल्या. यानंतर आहे कुमार थापा. कुमार थापा याला पारितोषिक देण्यासाठी मी आमंत्रित करतो नितेश उबाळे आपले.
आयुष्य मम्मीला बोलो.
यानंतर भरत अहिरे. काका यांना विनंती करतो की त्याने पुढे येऊन त्यांचं पारितोषिक. काढा, फोटो काढा.
यानंतर अंश शिंदे, अंश शिंदे याला मी विनंती करतो, याने पुढे यायचं आहे. त्याचं स्वागत करत आहे आपल्या संस्थेचे रवी कोंडाळकर यांना विनंती करतो, त्यांनी पुढे यायचं आणि त्यांचं स्वागत करायचं. अंश शिंदे. हा.
ते आहे, तुझं नाव आहे, मी बघितलंय.
झालंय. शेवटच आहे, झालाय. हे बघ का नाव आलंय तुझं. जाण नाव आलंय तुझं, अजून एकदा आलंय. जा जा लवकर.
आराध्या काळे, आराध्या काळे हिने पुढे यायचंय. हा हा, हो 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 हो, जाऊ द्या. मी आपल्या सदस्य खिल्लारी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आणि त्यांचं बक्षीस देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. खिल्लारी मॅडम. यानंतर काव्या काटकर झालं. काव्या काटकर, काव्या काटकर, ओके. काव्या काटकर याचं स्वागत करण्यासाठी येत आहेत मिसेस पिसाळ यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे. मिसेस पिसाळ, पिसाळ यांनी पुढे यायचंय. यानंतर मिसेस सर्वोदय यांनी पण पुढे यायचंय. आरोही जितेंद्र जाधव.
ते गुलाबजाम खाता ते.
हे वृषाली दुबे. आरोही राहिली. आरोही जितेंद्र जाधव. मी मिसेस पिसाळना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत. हे वृषाली दुबे झालं. यानंतर लावण्या वालू कातकर, यज्ञा उमेश बळीप यांनी पण पुढे यायचंय. लावण्या याचं स्वागत करत आहे आपल्या संस्थेचे अध्यक्ष साबळे साहेब यांनी पुढे यायचं आहे. आता शेवटची सर्व बक्षीस साहेबांच्या हस्ते जातील. लावण्या, लावण्या, हा लावण्या. यानंतर यज्ञा उमेश बळीप, यज्ञा उमेश बळीप यांचंही स्वागत करत आहेत आपल्या संस्थेचे अध्यक्ष.
यानंतर आहे अश्विनी वाळू कांड्रा, हिचंही स्वागत करायचं आपल्या संस्थेचे अध्यक्ष.
आता कोणाचं आहे?
यांचंच आहे अश्विनी. अश्विनी. यानंतर हे कोण मानाजीच लिहिलंय रे जी, हिनेही पुढे यायचंय, आपलं पारितोषिक घेऊन जायचंय. सुगदा मानाजी. यानंतर दुसरी अजून एक मानाजी आहे, दुसरं मानाजी आहे
हा, थांबा एक मिनिट, थांबा 2.
तन्वी उमेश बळी. तन्वी उमेश बळी हिने पण पुढे यायचंय, आपलं पारितोषिक घेऊन जायचंय. मिसेस झेंडे यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचंय. नंतर कोण आहे? आरोही जाधव झालं ना? हा, मग अंश शिंदे पण झालं. प्रियांका कांबळे. प्रियांका कांबळे.
सिद्धू कोण आहे?
प्रियांका कांबळे.
प्रियंका कांबळे कोण आहे? प्रियंका कांबळे.
प्रियंका कांबळे कोण आहे?
प्रियंका कांबळे.
संपलं, झालं. आराध्य काळेचं झालं.
तन्वी काय तुझं नाव?
हा, तन्वी उमेश बळी. बा, तन्वी उमेश बळी हिला पारितोषिक देण्यासाठी आपल्या संस्थेचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. हे तन्वी, तन्वी. नाव काय तुझं बेबी?
तुपे, तुपे, छोटी तुपे, तो छोटी तुपे लिहा तुम्ही, मी सांगतो. चिमू, चिमू तुपे.
चिमू तुपे. चिमू तुपे हिने भाग घेतलेला आहे आणि उत्कृष्ट डान्स करत होती, त्याबद्दल तिचंही इथे पारितोषिक देऊन साबळे काकांच्या हस्ते त्यांचं पारितोषिक देऊन स्वागत करत आहे.
हा, थांबा, पाठी थांबा.
आयुष उमेश बळी. आयुष, आयुष उमेश बळी. साबळे काका त्यांचं स्वागत करा. धन्यवाद.
तुझं नाव काय?
झालं?
लौकिक.
अजून कोण राहिलं?
लौकिक, लौकिक चिंतामणी बळगे.